नमस्कार आज आपण माझा बाबामध्ये एक वेगळा प्रयोग करणार आहोत आपली गेस्ट आज सेलिब्रिटी गेस्ट आहेत त्या आहेत कतारला आणि आज आपण इथून त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहोत विशेष म्हणजे ह्या गेस्ट गुजराती आहेत आणि आज त्या मराठीतून माझा बाबा करणार आहेत तर आपण भेटूया आजच्या गेस्ट विधी ठक्कर यांना नमस्कार माझा बाबाच्या या भागात तुमचं स्वागत आहे आणि आपण जाणून घेऊया आज तुम्हाला तुमच्या बाबांबद्दल काय सांगायचं आहे ते uh -huh. तर आपण सुरू करूया तुमच्या बालपणापासून तुमच्या बालपणात तुमच्या बाबांचा आणि तुमचा असलेला संबंध त्यांच्याबरोबर घालवलेले काही क्षण मेमरीज बालपण वॉज uh, खूपच मेमोरेबल होता आय कुड से गोल्डन गोल्डन टाइम होता तो आय एम अ सेकंड डॉटर सो त्यांनी माझा जन्म असं सेलिब्रेट केला आहे जसे की लाईक यु नो जसं की त्यांनी काही अचीव्ह केलं आहे लाईक यु नो ही वॉन समथिंग ही वॉज सो एक्सायटेड ही हॅव सेलिब्रेटेड माय बर्थ लाईक ही ही हॅज डिस्ट्रीब्युटेड लाईक लक्झरी बर्फी अँड ऑल लाईक यू नो अँड वेन ही गॉट टू नो दॅट आय एम अ गर्ल सो ही वॉन्टेड टू कीप नेम ऑल्सो बाय हेम लाईक यु नो तिची राशी काही आहे मलाच त्याचं नाव ठेवायचं आहे आणि He was like, you know, super excited. Like I'm so happy. My family is complete now. Uh, people were thinking that second baby should be, you know, baby boy. they were thinking <laughs> that way. But he was so practical and he was like, you know, I got my family completed. She is my boy only, whether it's like, you know, girl, she is my boy. Like he was very emotional. अँड वेन इट comes टू लाईक कॅरिंग ही वॉज लाईक एक्स्ट्रा caring फॉर मी लाईक त्यांनी मला खूपच प्रेम दिला आहे लाईक असं मी सांगू शकते की आठ वर्षात लाईक like, मम्मा यूज टू टेल मी की तू बाहेर पण गेली विदाउट uh, चप्पल खेळायला तर अरे बघ तिला लाईक like, लागणार काही तिला सांग चप्पल घालायला आणि ही वॉज लाईक कंटिन्युअसली व्हेरी मच क्युरियस अबाउट लाईक यू नो एम आय ओके एम आय सेफ लाईक फॉर माय of course for my sister as well but maza sati he was more curious like i was his favorite child i could say that so uh, baba sati like maza like the memories which i have those are very precious and i'm so blessed to have a father like him you know that eight years was very less but uh, i have celebrated and i am gonna cherish the whole life i could say words would be less to express but yeah it was डिफरंट फिलिंग वेन आय आय फीलट इट्स डिफरंट बाबा काय करायचे तुमचे पप्पा बँकेत होते आणि सोशल वर्कर प्लस पॉलिटिकल पार्टीमध्ये पण हार्डकोर लाईक ही यूज टू बी लाईक यू नो आय कॅन से ऑलराऊंडर ही वॉज सच काइंड ऑफ पर्सन लाईक ही वूड लव्ह टू हेल्प एवरीवन सो मला असं वाटतं की त्यांचं नाव नितीन त्यांच्या नावमध्येच Nitin. So, Tanchi, is a very I could say that he used to help every single person. He was that much kind. And uh, coin has a two sides, right? I could say he was strong and absolutely kind enough person also. Like when it comes to a strong, he was that much strong that uh, even he is, like, you know, he's right and someone is saying that no, this is not correct. ते ही ही नेवर यूज टू यु नो गेट अफ्रेड ऑफ इट ही वॉज लाईक स्ट्रॉंग इन अफ पर्सन की हां मला माहीत आहे की हा नाही खोटत नाही आहे तर मी मी नाही लाईक यु नो ही वॉज नॉट अफ्रेड बट वेन इट कम्स टू काइंडनेस ही वॉज लाईक काइंड ही विल हेल्प ही विल डू एनिथिंग फॉर दॅट पर्सन तुम्ही सांगितलं बँकेत काम करायचे पॉलिटिकल पार्टीमध्ये होते आणि सोशल वर्क पण करायचे तर मग ह्या सर्वातून तुम्ण ते तुमच्यासाठी टाइम कसे काढायचे आठवते का तुम्हाला वेल आय कुड से दॅट ही वॉज दॅट काइंड ऑफ पर्सन वेअर ही वॉज लवड बाय एव्हरी वन इट वॉज लाईक दॅट सो ही लाईक यू ना त्याला माहीत होता की मी रिस्पॉन्सिबल पर्सन आहे आणि मी खूपच लाईक यू नो फॅमिली ओरिएंटेड पण आहे तर मला फर्स्ट फॅमिली तर त्यांना ते बँकेत होते तर त्यांना ते बँक हॉलिडे भेटली की काही स्मॉल वेकेशन आला की यु नो ही विल मेक शुअर दॅट ही विल टेक अस टू दी हिल स्टेशन ऑर एनी स्मॉल ट्रिप टू मेक शुअर दॅट एम स्पेंडिंग क्वालिटी टाईम विथ माय फॅमिली आणि समर वेकेशन आला की ही इज शुअर दॅट मला माझ्या गावाला जायचं आहे एक महिना आणि uh, मोठे बाबाची फॅमिली आम्ही सगळे खूपच लाईक यु you नो know, एन्जॉय करायचे सो like you know even he was busy during that time but he he used to make sure that family uh, the quality time is very very important so he was very much committed when it comes to family and of course you cannot keep going every time out but kadhi like Friday Saturday Sunday as a weekend la घरात आहे तर ही विल मेक शुअर you know, uh, uh, की पत्ते खेळणार कॅरम खेळणार फॅमिलीबरोबर स्पोर्ट्स लाईक यू नो इनडोअर गेम्स लाईक एन्जॉय करणार आणि त्यांना मिमिक्री खूपच आवडे आवडायची तर असंच नॉर्मल टॉक केला की दिदी तर मोठी होती तर मला दिदी सांगायची की uh, आजोबाची मम्मीचे लाईक मा माझी आईचे बाबाची खूपच मस्त मिमिक्री करायचे आणि ही वॉज दॅट काइंड ऑफ पर्सन की वेरेवर ही विल गो ही विल हॅव फन अँड ही विल जस्ट यू नो ही विल डू मिमिक्री अँड पीपल विल लव लाईक अरे नितीन आला ए नितीन आता काही नवीन सांग ना अँड ही विल जस्ट मेक दॅट ॲटमॉस्फिअर बट पीपल वूड लव टू हॅव हिम सो दोज काइंड ऑफ मॅमरीज वीच आय हॅव सीन अँड नाव डे ऑल्सो पीपल आर रिमेंबरिंग हिम आफ्टर ट्वेंटी सिक्स इयर्स ऑल्सो दॅट्स अ लाईक दॅट काइंड ऑफ ओरा ही वॉज कॅरिंग आणि त्यांचे फ्रेंड असू द्या बँकातमध्ये की सोशल लाईफमध्ये सोश पॉलिटिकल पार्टीमध्ये असू द्या कोणीतरी की आमचा गुजराती समाजचे कोई यू नो सेक्रेटरी या कोणीही सांगा तुम्ही मोठे पॉलिटिशियन सांगा की गुजराती समाजचे फॅ आमचे यु नो कार्यकर्ता की नेबर सोशल वर्कर सगळ्यांना लाईक यु नो ते सगळ्यांना याद आहे की नितीन आमचा मा आमच्यासाठी काही आहे ते असं होतं की आय एम शॉर्ट ऑफ वर्ड्स बट रिसेंटली आय मम आईने मला सांगितलं की मी इथे गेली होती मला इन्व्हिटेशन आला होता uh, पूजाचा आणि मी बघितलं की लोकांना माझं नाव माहीत आहे की मी ज्योती हे ठाकर आहे पण पीपल आर लाईक हा नितीनची वायफ आली आहे ना हां हां प्लीज मेक शुअर शी इज परफेक्ट लाईक शी इज फाईन मेक्स शुअर शी इज फाईन मेक्स शुअर शी इज कम्फर्टेबल लाईक दॅट मच ऑफ इम्पॉर्टन्स Only because of I feel that because of him, because, um everywhere like you know in every sector, a say relation maintained. hote after twenty six years also, people are giving so much of respect of him. Uh, even he is not here now. Uh, so, mala if he would be here with us now, so, so like, what it would be, you know? Uh, I am really. Uh, सरप्राईज दॅट बाबांनी लोकांसाठी काही केला आहे आणि आम्हाला आता यु नो आफ्टर इयर्स आय कॅन अंडरस्टँड दॅट वॉट ही हॅज डन फॉर पीपल दॅट पीपल आर स्टील वेल्युईंग हिम सो मच तुम्ही सांगले तुम्ही आठ वर्षाच्या होतात आणि तेव्हा बाबाच तुम्हाला सोडून गेले तर त्या हा खूप थोडा वेळ होता जो तुम्ही त्यांच्याबरोबर घालवत तर त्याच्यातल्या काही आठवणी आठवत आहेत का तुम्हाला की अशा तुम्हाला अजूनही मेमरीज आपण म्हणतो फॉर एव्हर तसं काही आठवते तुम्हाला हो त्याची खूपच मेमरी आहे माझ्या लक्षात की त्यांनी लाईक बिंग अ फादर ही वॉज लाईक यू नो अ हार्ड कोर्ड पॉलिटिशियन लाईक ही वॉज इन टू पॉलिटिकल पार्टी ॲज वेल सोशल वर्कर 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 एज वेल अँड द फॅमिली ओरिएंटेड पर्सन सो ही हॅज गिव्हन हिज बेस्ट टाईम टू वास लाईक वेन इट कम्स टू रिस्पॉन्सिबिलिटी ही वॉज डॅम शुअर की मला हेवडा टाईम फॅमिलीला द्यायचंच आहे यू नो आणि ती पण मी सांगू शकते की ही वॉज व्हेरी मच यू नो रिस्पॉन्सिबल अँड वेन ही गिव्ह वन कमिटमेंट टू फॅमिली और एनी अदर पीपर्सन ही वॉज अ ट्रू ब्लू पर्सन लाईक ही विल डू ही विल गिव्ह हिज बेस्ट इट वॉज लाईक दॅट तर मला असं वाटतं की त्यांनी सगळ्यांसाठी आणि आम्हाला सा लाईक फॅमिलीसाठी पण ही हॅज डन अ ग्रेट जॉब अँड पप्पा बँकेत होते आणि सोशल वर्कर प्लस पॉलिटिकल पार्टीमध्ये पण हार्डकोर लाईक ही यूज टू बी लाईक यू नो आय कॅन से ऑलराऊंडर ही वॉज सच काइंड ऑफ पर्सन लाईक ही वूड लव टू हेल्प एव्हरी वन सो मला असं वाटतं की त्यांचं नाव नितीन त्यांचं नावमध्येच Nitin, so tanchi Niti is like, I could say that he used to help every single person, he was that much kind and uh, coin has a two sides right, I could say he was strong and absolutely kind enough person also, like when it comes to a strong he was that much strong that uh, even he is like you know he is right and someone is saying that no this is not correct. ते ही ही नेवर यूज टू यू नो गेट अफ्रेड ऑफ इट ही वॉज लाईक स्ट्रॉंग इन अफ पर्सन की हां मला माहीत आहे की हा नाही खोटत नाही आहे तर मी मी नाही लाईक यू नो ही वॉज नॉट अफ्रेड बट वेन इट कम्स टू काइंडनेस ही वॉज लाइक काइंड ही विल हेल्प ही विल डू एनीथिंग फॉर दॅट पर्सन जे बाबा म्हणजे जसे की ऑलराउंडर जसं पर्सनॅलिटी पर तुम्ही सांगत तर त्यांच्यातला कोणता स्वभाव आहे जो तुम्हाला आठवतोय किंवा असं वाटतं की आपल्यात तो असावा लाईक यु नो आपण आपल्याला काही आयडियल्स असतात की त्यांचे आपण स्वभाव आपल्यात हो, आणण्याचा प्रयत्न करतो तर बाबांचा असा कोणता स्वभाव होता जो तुम्हाला की तुम्हाला यावा किंवा यु शुड दॅट पर्टिक्युलर नेचर आयम हेज डॉटर फॉर शुअर माझ्या मध्ये आला तर आहेच ज्यांची त्यांची जशी त्यांची नीती होती की यू शुड आय शुड हेल्प एव्हरी वन अँड ऑल्सो इक्वली स्ट्रॉंग इनफ वेअर इफ इट इज नॉट करेक्ट यू शूड स्पीक आऊट लाईक असं यू नो ते माझा आला आहे मी असं सांगू शकते आणि मला असं वाटतं की त्यांनी जे व्यवहार केले आहे सगळ्यांचबरो सगळ्यांचे बरोबर आणि द वे ही हॅज केप्ट ऑल द रिलेशनशिप मला असं वाटतं की That's really remarkable, Karan. Um, it it is not easy after twenty six years. Also, if someone is remembering you and also taking care of your family, in in your absence, being a friend, whether it's friend or uh, social worker or uh, uh, colleagues, like you know, uh, that is like I feel that I should and we should uh, carry this legacy because uh, Baba <coughs> खूपच म टिप्स अँड टिक्स पण दिली होती दिदी मला सांगायची की यू शूड मेक शुअर दॅट यू नो यू आर स्ट्रॉंग इनफ विथ दॅट यू हॅव टू अंडरस्टँड दॅट नो मॅटर वॉट हाऊ बिग यू बिकम डोंट लेट डू पीपल रॉंग विथ यू अँड डोंट डू रॉंग विथ पीपल दॅट इज द नीती कधी कधी काय असतं की तुमचा तुमच्याकडे ते पावर आहे आणि तुम त्या पावरमध्ये तुम्हाला शो शो ऑफ करायचा आहे की मी हा करू शकते है ना पण ही सेट नो अँड वॉट ही हॅज थॉट की बर्थडे असाल असला की आणि द फॅमिली व्हॅल्यूज विच ही हॅज गिवन टू अस वी आर कॅरी फॉरवर्डिंग इट आणि मला त्याचा ते ते व्यक् ते थिंक वर लाईक यू नो ते Uh, प्रत्येक थिंगवर मला खूपच प्राऊड आहे कारण बड्डे असू द्या की त्यौहार असू द्या फर्स्ट फॅमिली त्यांचं सा असंच सांगायचं सा होतं की फॅमिली फर्स्ट यू शूड सेलिब्रेट विथ फॅमिली आणि द मोर इम्पॉर्टंट थिंग वेन आय एम सो हॅपी अँड प्राऊड इज लाईक इवन इफ आय गो टू ऑफन एज आय स्टील सी हिज नेम ऑन द वर्ड आय दॅट ही हॅज डन अ ग्रेट जॉब बिकॉज ही यूज टू से की डू गुड थिंग लाईक इवन इफ यू आर डोनेटिंग पहिला लाईक सोशल मीडिया नव्हता ना आता फोन एवढा की तुम्ही काही देताय आणि फोटो घेता आणि लोकांना दाखवता की बघा मी किती छान लाईक यु नो आय हॅव डन सो मच ऑफ गुड वर्क बट तेव्हा बाबा असं सांगायचे की इफ यू आर डूईंग समथिंग और इफ इवन इफ यू आर डूईंग लाईक यू आर डोनेटिंग समथिंग फ्रॉम युअर राईट हँड लेफ्ट लेफ्ट हँड शुड नॉट इवन अवेअर अबाउट इट इट हॅज टू बी गुप्तदान आता लोकांना खूप शो ऑफ आहे की मी काय कळलं बघा मी केवढी छान आहे केवढा छान आहे बट ॲक्च्युली यू कॅन अडवाईज पीपल की डू गुड ॲज अ यू नो शेअरिंग ॲज अ सो लाईक यु नो इन सोशल मीडिया यू कॅन ॲडवाईज पीपल बट डोंट शो दॅट आपण काही कराय कर, करत आहोत आणि बाबा जी गोष्टी हा मला खूपच uh, चांगली वाटली की दॅट इज गुड यू कीप डूईंग गुड थिंग्स गॉड इज टेकिंग केअर ऑफ इट यू डोंट हॅव टू प्रूव्ह एनी वन आणि त्यांची गुड डेड एवढी होती की त्यांना तर माहीतच नाही की त्यांनी अनटील ही लास्ट ब्रीथ ही वॉज डूईंग गुड थिंग ओनली अँड ही कुडंट रिअलाइज दॅट आय विल आय विल नॉट गेट दिस गुड डेड इन रिटर्न बट माय फॅमिली विल सो टच वूड आय कॅन से दॅट आम्हाला खूपच त्यांची गुड डीड गुड डीड आम्हाला खूपच आली आहे आम्ही आम्ही खूपच आता सुखी आहे की मी असं सांगू शकत की वॉट एवर वी हॅव राईट नाव इट्स ऑल बिकॉज ऑफ हेम बिकॉज ही हॅज गिव्हन अस इन रिटन की आय कॅन नॉट एक्सप्लेन इन वर्ड्स इवन ही इज नॉट विथ असज बट ही हॅज गिवन इज अलॉट आय कॅन से दॅट दिस इज व्हॉट द पॉवर ऑफ कर्मा तर बाबांनी दिलेलं एखादं गिफ्ट आहे जे तुम्हाला अजूनही आठवत आहे